बापरे, झालं बाई काम आवरून. आई गं. दिवसभर सारखं काम काम काम, फार थकवा येतो बाई मला तर. कोण आला आता लगेच? थोडीशी बसले नाही तर लगेच कडी वाजली.
काय शांताबाई?
सावकार तुम्ही?
हो, या तर मनामध्ये.
या ना, या ना सावकार.
काय मी तर घरात तुमच्या दारात आलो नाही तर तुमची ततन मम झाली. हा?
नाही नाही, काय नाही तसं. बरं आहे का सावकार?
हा, मा बरं आहे. तुमचं कस काय आहे?
आता आमचं काय गरीबाचं बरं तर नाहीच आहे, पण आता बरंच म्हणायचं नाही का?
हा, बर बरं नाही म्हणते ना, पण मग आता ते मुद्दत आपली, मुद्दल मुद्दल.
हा, ते तुमच्या पैशांचंच ना.
अहो, पैशांचं म्हणजे आज वायदा आहे ना बाई.
हा हा.
हा, 2 दिवस थांबलो, तुम्ही म्हणत थांबा, थांबलो का नाही?
हा, 2 दिवस थांबले, पण अजून जमाच नाही झाले हो सावकार. बसा ना तुम्ही सावकार, चहा वगैरे ठेवते ना तुम्हाला.
नाही नाही, चहा नको, चहा पेलो मी इड. बस बस बस.
थोडी कॉफी ठेवली असती ना.
अहो, कॉफी नका.
नको का?
नाही, मी लई चहा पेलो सकाळी, लई माणसं भेटात ना.
हा हा.
मग तिथं मग बसलो बसलो, मग ध्यानात आलं, म्हणलं आज शांताबाई का जाऊन पाहू.
हा.
का शांताबाई?
हा.
लाडी गुडी काय लावू नका, हा सावकार आहे बर का. लई दिवस झाले आता, पैशाचा बंदोबस्त पहिला लावा, नाही तर काहीतरी होईल आज.
होईल?
हा, म्हणजे घर तुमचं जप्त करील.
अहो, असं घर बीर नका जप्त करू सावकार, तुमचे 2 लाख रुपये देऊन टाकणार आहे ना, आम्ही काय ठेवणार आहे का?
अहो, ठेवणार आहे मग ते कवा ते ना लास्ट मुदत.
हा.
तुम्हाला 5 घंटे ना.
हा.
तुम्हाला मुदत देतो.
म्हणजे फक्त 5 तासाची?
हो, 5च तास मुदत देणार आणि तुम्ही माझ्या 5 तासात काहीतरी माझे पैसे देऊन टाकायचे.
सावकार, 5 तासामध्ये पैसे काही इड काही झाड आहे का याला कवायचं, सांगा बरं.
ते झाड बीड नाही माहिती, मी थांबलो नाही तर हा सावकार एवढा बेकार माणूस आहे ना, याच्या नादालाच कोणी लागती नाही.
हा, नाही तुम्ही बॅक करायच ते माहिती मला, म्हणजे
बेकार म्हणजे?
अहो, म्हणजे तुमचा स्वभाव खूप चांगला आहे, पण तुमचा व्यवसाय तसा म्हणून तुम्हाला स्ट्रॉंग राहावं लागतं ना.
आणि मग
तसे तुमचे पैसे वसूल कसे काय होते?
होऊ शकत नाही.
हा, असं म्हणत होते मी.
असं आहे का? मग या बा 5 तास तुम्ही कोशिश करा पैशाची.
हा. बरं तुम्हाला सांगते, एक तर तो मानावरा 3 महिने झाले तिकडे कंपनीत कामाला जाऊन बसलाय, अजून येऊच नाही राहिला.
तो तिकडं कंपनीत कुठं उडी फेकली असेल, त्याच्याशी मला काय घेत नाही.
बरं जाऊ द्या. ते एका पिशवीमध्ये मानावऱ्याने पैसे थोडे ठेवेल होते, जर भेटले ना तर ते तुम्हाला लगेच देऊन टाकीते मी. मी सापडी द्या आता ती पिशवी.
म्हणजे अजून गावसायची?
त्याला काही नाही, आता मी इतक्यात सापडी ना.
बरं मग मी 5 तासाने येऊ?
हा हा, या.
हं?
या या.
पहा बर का.
बर बर.
जर या सावकाराचे पैसे दिले नाही एवढ्या 5 तासात मग?
आता मानावर आज म्हणला होता येतो, अन जर आला तर मग चांगलंच होईल मानावरा.
अहो तुम्ही म्हणता तुमचा नवरा येईल आणि मग तुमचे पैसे देईल, असं नाही चांगला. ते कुठलंही काय सांगू नका, तुमच्या नवऱ्याचंही सांगू नका आणि तुमचंही सांगू नका. मी 5 तासाने येणार आणि माझे पैसे लगेच टाकायचे. शांताबाई, फक्त 5 तास, I I 5 तासात पैसे तयार ठेवायचे.
हा. बर बर.
समजलं?
हो हो.
आय.
हा, हो ना सावकार.
जाऊ मग.
हा, या या.
चला.
करून ठेवते मी. भया, काय या सावकाराचा आज तर आवाज लय वाढला आणि रुबाब लय वाढला बाई. मला तर त्याच्या पाहून भ्यावच वाटत. काय त्याची ती दाढीन, काय त्याच्या त्या मिशान. बाई बाई, आता याला पैसे मानावऱ्याने एका पिशवीत ठेवले, ते सापडून पाहते, नाहीतरी मानावर आज येणारच आहे. मग पाहते मग आता.
शांताबाई, ओ शांताबाई. चाल, आता 5 तास झाले. आता मी पैसे घेतल्याशिवाय जाऊ शकत नाही घरातून. हा.
बाई, नवऱ्यानी पैसे दिले होते ते का ठेवले, मा काय ध्यानातच राहिलं नाही बाई. हा, सगळी का पाहिलं पण पैसे काही सापडा ना. कशात शोधू आता? आओ, तुम्ही आले का? बाई, मी तुमचीच वाट पाहत होते. बरं झालं बाई तुम्ही आले हो. मला आहे ना असं झालं होतं का आता यांना फोन करावा का काय. तो सावकारड्या मेला आला होता आणि मला म्हणतो जर मला पैसे, आणि तो सावकारड्या मला म्हणतो बरं का, ऐकत आहे ना, तो मला म्हणतो जर पैसे दिले नाही ना तर मी पाहून घेईल. बाई, मला ना त्या सावकारड्याची लई भीती वाटती. तुला तुम्हाला सांगते, जर तुम्ही इकडं असते ना त्याचा असा मुडदा बसावला असता म्या का बास रे बास. पण मरू द्या, जाऊ द्या. आता तुम्ही आले ना बरं का हो, ऐका ना, त्या सावकाराचे पैसे तेवढे देऊन टाका बाई. मरू द्या, मेला सारखा दारात येत राहतो. हां, बरं जाऊ द्या, तुम्हाला पाणी बिणी आणू का? हा, मी इकडं पैसे शोधित होते ते कपाटामध्ये. अहो मी काय म्हणते, तुम्ही अशी बोलती का नाही? नेहमी आले का असे चिटकून चिटकून राहते मागून. सावकार, तुम्ही हा
हा? काय सावकाराचे पैसे द्यायचे नाही म्हणजे?
अहो तुम्ही असं काय आवळून धरलं मला?
असं का आवळून धरलं?
हा?
का मागून आलो लगेच तुला कवली बदली?
अहो तुम्हाला काही लाज लज्जा वाटते का? हा, मला वाटतं माझा नवराच आहे का काय आणि त्यानेच मला आवळून धरले का काय, म्हणून मी काही बोलले नाही.
आता 5 तास होऊन गेले, आता पैसे देती का मग काय काय देती मला सांग आता.
काय काय देती म्हणजे?
आता सावकार बिघडला.
अहो सावकार, पैसे सापडून नाही राहिले हो. नवऱ्याने ठेवेल होते, सापडून पाहिले पण सापडूच नाही राहिले.
नाही.
बरं अजून थोडा वेळ द्या ना मग मला.
आता वेळची मुदत संपली.
हा का?
हम्म.
अहो मी काय म्हणते सावकार, थोडंफार संधी द्यायला पाहिजे ना हो. तुमचे केले असते ना मी पैसे.
शांताबाई, संधी देऊ देऊ मी थकलो.
हा. हा हा हा.
आय!
हा. तुम्ही असं वरडू नका ना, असं काळजामध्ये धसकन होतं माझ्या.
वरडलं नाही तर तुम्ही पैसे देणार नाही.
नाही नाही, असं काही नाही हो, वरडलं नाही तरी मी तुमचे पैसे देईल, पण तुम्ही ते वरडले का मला नुसतं कापरं होतं अंगाचं माझ्या.
शांताबाई, मला बाकीचं काहीच माहित नाही.
हा.
5 तास होऊन गेले. आता तुम्हाला मुदत येईल होती 5 तासाची. तुम्ही पहिले पैसे टाका.
अहो एक तर सावकार तुम्ही असे गपचिप आले काय आणि मला मिठी मारली काय, मला वाटलं मानावरच आहे का हे, असं शोभत का तुम्हाला? एवढे मोठे सावकार तुम्ही.
या असं शोभत का? सावकाराचे पैसे बुडवाया तुम्हाला शोभत का?
अहो सावकार, तुमचे पैसे कुठं आम्ही बुडू राहिलो, देणारच आहे ना.
देणार नाही, मला आत्ताच पाहिजे.
आता
शांताबाई, आता मी एकच बोलतो तुम्हाला.
हा. अहो तुम्ही असं हातबीत नका लावू ना.
ऐका मी काय म्हणतो.
हा.
आता माझी नजर तुमच्यावर फिरली.
काय?
एक पटक्यान पैसे द्या, नाही तर काय करायचंय ते सांगा.
काय करायचं म्हणजे?
हा, नाही नाही, देणार आहे का नाही पैसे ते सांगा मला पहिलं.
अहो माझा नवरा येऊ राहिला ना.
तो नवरा आणि तुमचा भावरा का बाई?
हा.
तुमचा नवरा तिकडं टिपरीत जाऊ द्या, नाही तर पत्ते तिकडच खेळू द्या. मला बाकीचं माहित नाही, मला पहिले पैसे द्या.
अहो, पत्ते नाही खेळत, माझा नवरा कामाला आहे ना.
तो तिकडे कामाला तिकडे काय होऊ, मला तुम्ही पैसे द्या.
हा का?
आणि एक काम करा.
हा.
तुमच्याशी बोलू बोलू ना मला कोरड पडली, थोडं पाणी आणा.
आओ, मग सावकार असं सांगा ना, तुम्हाला थोडा चहा ठेवू का?
चहा नका, पहिलं पाणी तर आणा.
बरं बरं, लगेच आणते.
बसू का तवर इड?
अहो बसा ना, बसा ना. आता हे काय विचारणं झालं का तुमचं? <laughs> आले पाणी घेऊन हा.
आईला ही शांताबाई आहे ना, काय हातावर येतच नाही, पण ही तर काय पैसे देऊ शकत नाही. पण आता मी एक डोकं लावितो, मलाही सावकार मानते आहे. मी आता आहे ना पावरची गोळी आणली खिशात, आता ही पाण्यात टाकीतो आणि तिला ते पाणी प्यायला लावतो. हा, हिचा असं काम करून जातो ना, मला ते पैसे वसूलच झाले पाहिजे. माईला तिची नजरच होती तिच्यावर, कामच करतो. हा, आली वाटतं, आली.
सावकार.
हा, बस बस बस.
काय नाही, तुमचे पैसे कुठं जाणार नाही. मानावर आला का त्यांना सांगते आणि तुमचे पैसे देऊन टाकते मग मी. प्या ना पाणी सावकार.
हा, घेतो ना, घेतो. शांताबाई.
हा.
तुम्ही पैशाचं काय करता मग आज?
तुम्हाला सांगते सावकार, आता मानावर आज येणार आहे ना, आला का मग तुमचे पैसे आहे ना मी देऊन टाकीते सावकार.
हा.
एक रुपया सुद्धा ठेवणार नाही तर मी असं.
नाही का?
हा.
बरं ऐका शांताबाई.
हा.
हे पाणी आहे ना, जारचं नाही ना?
हा. नाही हो, साधं पाणी. आता आमच्या गरीबाक काच जारण फिरायला.
मग हे एक काम करा बरं.
हा.
तुम्ही साधंच प्यात्या?
हो.
मग मी ना ते जारचं पेत राहतो.
हा.
मला सर्दी वगैरे होती, ते त्रास होतो.
हा.
बर का?
हा.
मग मला नकोय असं पाणी, तुम्हीच प्या.
हा का?
हा.
तुम्हाला जारची सवय आहे का?
हो, ते घसा लगेच तडतड करेल.
अरे बापरे. जाऊ दे मग, मग चहा वगैरे ठेवू का?
नाही नाही, पाणी तर प्या तुम्ही.
जाऊ दे, हे घेते पिऊन.
हा, घ्या घ्या.
काय म्हणले का?
काय नाही, काय नाही. कामच झालं सावकारा, तो कामच केलं बाईच.
हं?
नाही म्हणलं, हे केवढ्याला बनवेले कपाट?
अहो ते फर्निचर बनवलं, त्याचे पैसे अजून द्यायचे बाकी त्या फर्निचरवाल्याचे.
काय मग लय बुजबुज आहे तुमची.
हा, आता काय करते, ते बनवायच नव्हतं लागत, पण काय मानावर म्हण घे बनवून, घे बनवून.
नाही, मला बनवायचंय असं.
हा हा.
पैशाचे थप्पी ठेवाय.
हा हा, आता तुमच्या पैसा जास्त आहे ना.
हा मग.
तुम्हाला असे कप्पे कप्पे काढायला लागतील.
हा, करून घेऊ ना मग, आता तुम्ही बनवूनच गेले ना.
हा हा. अरे बापरे, बापरे सावकार.
काय झालं शांता?
अहो, माझं खूप डोकं दुखू राहिलं, नुसतं घर घर फिरू राहिलं हो सावकार.
हा का?
हा.
वा. गरगर बिंगत का?
हो ना. अहो, नुसतं दुखू राहिलं डोकं.
हा, ते मग होतंय कधी कधी. तुम्ही जास्त टेन्शन घेतलं का शांताबाई?
अहो.
हं?
नाही ना.
मग?
टेन्शन बी नाही, पण नुसतं असं कसं तरीच हो राहिलं हो सावकार.
हा का?
हा.
वा वा.
बापरे.
सावकाराच्या गोळीचा परिणाम. आता पैसा नाही भेटला तर चालल, पण बायकून तेवढं हाय आपलं येऊन वसूलच करू. हा. बाईला आता गुंगी आली.
सावकार.
हा.
काही बोलताय का तुम्ही?
काही नाही म्हणलं, काही झालं का काय बुवा, टेन्शन नाही घेऊ ना हो तुम्ही, एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
अहो, टेन्शन मी घेतच नाहीये.
हं?
पण ते नुसतं असं चक्कर आल्यासारखं हो राहिलं आणि नुसतं कसं तरी.
हा, एक काम करा ना मग.
हा.
ऐका ना शांताबाई.
हा सावकार.
हं?
सावकार, असं नका ना हात लावू.
अहो, तुम्ही पडशाल ना, तुम्हाला चक्कर येऊ राहिली म्हणून तुम्हाला धरलं मी.
हा का?
हं? जाऊ दे. चायला आता काम होणार बघा. आता बाईला नशा गोळीची येऊ राहिली.
बापरे, नुसतं डोकं जड पडलं सावकार. आणि हा का?
होणारच ते, चक्कर येतीच.
कशाने?
हे असं टेन्शन घेतल्यावर.
त्याने हो राहिलं का मला असं?
हम्म हम्म हम्म.
ते तुमच्या पैशांचं टेन्शन घेतलं म्हणून होतंय वाटतं.
हा, होत कधी कधी.
बापरे, अहो हा.
नका नका नका.
असं वाटू राहिलं काय करू या डोक्याला आता. आणि सावकार, तुम्हाला सांगू का, नुसतं असं आतमधून पण कस तरी होतंय हो.
हं? कुठं?
असं शरीरातून बी कसं तरी झालंय.
आता गोळीची पावर आली.
काय म्हणले का तुम्ही सावकार?
काही नाही, काही नाही. हं?
आई ग, डोकं बधीर झालंय नुसतं.
आता बाई, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका, आता डोकं राहून जाईल.
आ.
हा, राहील राहील राहील, थांबा.
कस काय राहील हो? हा का?
कुठलंही टेन्शन घेऊ नका. थोडं मांग सारखा, मांग सारखा.
हा. माग का?
हा, सारखा सारखा सारखा, चक्कर येते ना.
बापरे, असं मला कधीच झालं नाही हो सावकार.
होतंय एखाद दिवशी.
बापरे. हा.
बस बस, अशा अशा बस.
आ आ.
थांबा थांबा थांबा.
नुसतं कस तरी होते सावकार, डोकं नुसतं जड झालंय.
राहील राहील, तुम्ही मा पैशांचं टेन्शन नका घेऊ.
सावकार, नुसतं असं आतमधून बी कस तरी झालं हो.
हं? हो, होणारच ते. हम्म.
आई गं.
आता झोपून घ्या ना थोडं.
हा.
झोपून घ्या.
असं नुसतं गुंगी आली झापड आली.
हा, होत ते, असं होत.
हा का?
हम्म.
कशाने?
अरे, या टेन्शन ना होत असं.
हा का?
चक्कर, थंडी, ताप. आता आता मस्त काम होईल आपलं बी. फुलगुंगी आली आता. आयला अशी हात लावून देत नव्हती, आता कशी गुंगीना झोप लागून गेली. अशी हातावरची येत नव्हती ब. आली का? आयला हसल्यावरी लावायची बाबा. माणसाला इड तिच्या का आलं का वरच्या वर मला उडून द्यायची, कटून द्यायची. आणि आज कशी मात आवडीत आली. अरे, मला सावकार म्हणते आहे. हा, थांबा. आहाहाहा. लय भारी वाटत. हं? वा वा, तशी मऊ मऊ गादीच पण झाली हाऊस. थांब. आह, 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 आह. बस बस बस. तर काम झालं सावकाराचं. आता शांताला आता गुंगी झोप लागली. हा हा, एकदम मोकळं अंग झालं. चला आता झोप झोप बाई झोप, मी जातो आता. आपला पैसा वसूल झाला, जे मनात होतं ते झालं. चाल.